यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल Daily प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषांविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. दिनांक 10 जुलै 2024च्या सदरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 136 आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. वरील शब्दात शिक्षणाचे महत्त्व महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या ग्रंथात स्पष्ट केले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 अस्पृश्यांची कैफियत, पर्याय क्रमांक 2 गुलामीयुक्त माणूस, पर्याय क्रमांक 3 शेतकऱ्याचा असूड, पर्याय क्रमांक 4 गुलामगिरी. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 शेतकऱ्याचा असूड. प्रश्न क्रमांक 137 आहे. महात्मा फुले यांनी मुलीची शाळा काढण्याची प्रेरणा कोणाकडून घेतली असे स्वतः महात्मा फुले म्हणतात? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक 2 लॉर्ड कर्झन, पर्याय क्रमांक 3 मेजर कॅन्डी, पर्याय क्रमांक 4 मिसेस सिथिया फरार. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 4 मिसेस सिथिया फरार. प्रश्न क्रमांक 138 आहे. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शाळेत शिकणारी विद्यार्थिनी मुक्ता साळवे हिचे पूर्ण नाव काय आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 मुक्ता रानोजी साळवे, पर्याय क्रमांक 2 मुक्ता गणोजी साळवे, पर्याय क्रमांक 3 मुक्ता श्यामजी साळवे, पर्याय क्रमांक 4 मुक्ता तुकाराम साळवे. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 2 मुक्ता गणोजी साळवे.
प्रश्न क्रमांक 139 आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिला आंतरजातीय विवाह सत्यशोधक पद्धतीने कोणत्या साली लावला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1, 4 फेब्रुवारी 1889. पर्याय क्रमांक 2, 2 फेब्रुवारी 1870. पर्याय क्रमांक 3, 3 फेब्रुवारी 1878. पर्याय क्रमांक 4, 5 फेब्रुवारी 1875. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1, 4 फेब्रुवारी 1889. प्रश्न क्रमांक 140 आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा अप्रकाशित ग्रंथ कोणता? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1, अस्पृश्यांची कैफियत. पर्याय क्रमांक 2, गुलामीयुक्त माणूस. पर्याय क्रमांक 3, शेतकऱ्याचा आसूड. पर्याय क्रमांक 4, गुलामगिरी. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1, अस्पृश्यांची कैफियत. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक 12 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 146 आहे. 1 ऑगस्ट 1920मध्ये अण्णाभाऊ साठे यांचा जन्म कोणत्या गावात झाला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 सांगली, पर्याय क्रमांक 2 वाटेगाव, पर्याय क्रमांक 3 वाळवा, पर्याय क्रमांक 4 सातारा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 147 आहे. अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव काय होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 शंकर, पर्याय क्रमांक 2 फकीरा, पर्याय क्रमांक 3 तुकाराम, पर्याय क्रमांक 4 रामदास. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक 148 आहे. अण्णाभाऊ साठे यांना त्यांचे बंधू आणि भगिनी आदराने कोणत्या नावाने संबोधित असत? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 दादा या नावाने, पर्याय क्रमांक 2 अण्णा या नावाने, पर्याय क्रमांक 3 भाऊ या नावाने, पर्याय क्रमांक 4 तुकोबा या नावाने. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 149 आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांकडे एकूण किती गुंठे मालकीची जमीन होती? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 15 गुंठे, पर्याय क्रमांक 2 20 गुंठे, पर्याय क्रमांक 3 30 गुंठे, पर्याय क्रमांक 4 40 गुंठे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 150 आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या आईवडिलांना एकूण किती अपत्ये झाली होती? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 3 अपत्ये, पर्याय क्रमांक 2 5 अपत्ये, पर्याय क्रमांक 3 6 अपत्ये, पर्याय क्रमांक 4 7 अपत्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक 14 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपली उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी 14 जुलैचा आपल्या Daly प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.